नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रामधील जे एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस, त्यांच्या फी स्ट्रक्चरविषयी आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं येतं महाराष्ट्रामधलं जे कॉलेज आहे, के जी सोमय्या मेडिकल कॉलेज. हे मुंबईमधलं कॉलेज आहे. या कॉलेजच्या ट्युशन फीज जर आपण बघितल्या तर दहा लाख नव्वद हजार नऊशे नव्वद एवढ्या या कॉलेजला फीज आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा नंबर मेरिटला लागतो त्या कॉलेजला एवढ्या फीज तुम्हाला पर इयर द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तेरणा मेडिकल कॉलेज, मुंबई, ह्या कॉलेजच्या जर ट्युशन फी बघितल्या तर आठ लाख सोळा हजार तीनशे त्रेसष्ट एवढ्या या कॉलेजला इयरली ट्युशन फीज आहेत. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, पुण्यामधलं जे कॉलेज आहे, त्या कॉलेजला फक्त सहा लाख छत्तीस हजार तीनशे चौसष्ट एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत इयरली. त्याच्यानंतर M I T medical college, म्हणजेच मायमर जे आपण म्हणतो पुण्यामधलं, त्या कॉलेजच्या फीज आहेत दहा लाख चार हजार चारशे चव्वेचाळीस एवढे याच्या ट्युशन फीज आहेत. त्याच्यानंतर अ, श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज, पुण्यामधलं हे कॉलेज आहे. सगळ्यात जास्त जर कॉलेजच्या फीज बघितल्या तर या कॉलेजला आहेत, त्या म्हणजे बारा लाख छत्तीस हजार नऊशे छप्पन्न एवढ्या याच्या इयरली फीज आहेत. त्याच्यानंतर त्याच्यात डेव्हलपमेंट फीज या वगैरे सगळ्या वेगळ्या आहेत. हे फक्त ट्युशन फीज आहेत बारा लाख छत्तीस हजार नऊशे छप्पन्न रुपये. त्याच्यानंतर अहमदनगरमधलं जे कॉलेज आहे, डॉक्टर विखे पाटील मेडिकल कॉलेज, या कॉलेजच्या पण फीज तशा बघायला गेले तर जास्तच आहेत. त्या म्हणजे अकरा लाख बावन्न हजार एवढ्या त्यांच्या फक्त ट्युशन फीज आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, या कॉलेजच्या पण ट्युशन फी भरपूर जास्त आहेत. मेरिटला येऊन सुद्धा तुम्हाला इथे एवढी फीज द्यावी लागते. हे आपण फक्त ओपन कॅटेगरीच्या फीज आपण सांगत आहोत. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज जे डिस्ट्रीब्युशन आहे फीजचं, ते तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा बघायला मिळू शकतो. त्याच्यानंतर एस एम बी टी, जे नाशिकचं कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या पण फीज खूप जास्त आहेत. त्या म्हणजे बारा लाख बेचाळीस हजार एवढे याचे फक्त ट्युशन फीज आहेत. म्हणजे तुम्ही फीज बघू शकताय, बारा ते तेरा लाखाच्या दरम्यान हे जे काही चांगले कॉलेजेस आहेत तर त्यांच्या तेवढ्या बारा ते तेरा लाखापर्यंत फीज पडतात. तर एस एम बी टी जे हे कॉलेज आहे त्याला बारा लाख बेचाळीस हजार रुपये एवढ्या ट्युशन फीज आहेत. त्याच्यानंतर नाशिकमधलं आणखीन एक कॉलेज आहे, ते म्हणजे वसंतराव पवार मेडिकल कॉलेज. या कॉलेजच्या फीज अकरा लाख एवढ्या आहेत. हे फक्त ट्युशन फीज आहेत अकरा लाख रुपये. त्याच्यानंतर जे जे कॉलेज येतं वालावलकर, हे जे चिपळूणमधलं कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या फीज आहेत नऊ लाख अठ्ठावन्न हजार तीनशे एकाहत्तर एवढ्या ट्युशन फीज या कॉलेजला आहे. कॉलेज थोडं ॲक्च्युली आउटसाईडलाच आहे, पण तुम्ही फीज बघू शकता. तसं बघायला गेलं तर फीज खूप जास्त आहेत या कॉलेजचे सुद्धा. त्याच्यानंतर ए सी पी एम धुळे, धुळ्यामधलं हे कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज आठ लाख अठ्ठावीस हजार एवढ्या या कॉलेजला फीज आहेत इयरली. त्याच्यानंतर तासगावकर मेडिकल कॉलेज, कर्जतला हे कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज आहेत सात लाख बहात्तर हजार सातशे अठ्ठावीस एवढ्या कॉलेजला इयरली फीज आहेत. त्याच्यानंतर सोलापूरचं जे अश्विनी मेडिकल कॉलेज आहे, या कॉलेजला फीज जर तुम्ही बघितल्या तर आठ लाख ऐंशी हजार तीनशे सत्तावन्न एवढ्या या कॉलेजला इयरली तुम्हाला फीज तिथे पे कराव्या लागतील, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमधून येतात त्यांच्यासाठी.
त्याच्यानंतर जळगावचं जे उल्हास पाटील उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आहे, या कॉलेजची फीज बघायला गेलं तर कमी ज्या रेंजचे जे कॉलेजेस आहेत त्यांच्यामध्ये हे कॉलेज येतं. म्हणजे याची फी फक्त सा सहा लाख सत्तावीस हजार आठशे तीन एवढ्या या कॉलेजला फीज द्याव्या लागतात. कॅटेगरीमधून असेल तर त्याला अजून पण कमी फीज इथे पडतात. हे आता फक्त आपण ओपन फीज ओपन कॅटेगरीच्या फीजविषयी बोलत आहोत. त्याच्यानंतर अमरावतीमधील जे पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज आहे, या कॉलेजला नऊ लाख पंधरा हजार एवढ्या ट्युशन फीज आहेत, ते तुम्ही तिथे बघू शकताय. त्याच्यानंतर अमरावतीमधील अजून एक कॉलेज आहे, डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज. या कॉलेजचे जर ट्युशन फी तुम्ही बघितल्या तर सात लाख सत्तावीस हजार सातशे सत्तावीस एवढ्या ट्युशन फी तुम्हाला या कॉलेजला द्यावं लागतील. ॲक्च्युली हे नवीन कॉलेज आहे, पण फीज तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी आहे त्या कॉलेजच्या. त्याच्यानंतर एस एस पी एम सिंधुदुर्ग या कॉलेजच्या फीज ट्युशन फी ॲक्च्युली कमी आहेत, सहा लाख एकोणसाठ हजार एक्क्याण्णव रुपये. पण बाकीचा जो खर्च आहे तो टोटल मिळून तुम्हाला इयरली बारा लाख रुपये त्या कॉलेजला फीस पे करावी लागते. तर ट्युशन फी जरी कमी असल्या तरी डेव्हलपमेंट फीज झाली किंवा बाकीचे जे चार्जेस आहेत ते कॉलेज खूप जास्त घेतं. म्हणजे बारा लाखाच्या आसपास तुम्हाला एस एस पी एमला पूर्ण इयरच्या ट्युशन फीज लागत असतात. त्याच्यानंतर नागपूरमधलं जे एन के पी साळवे आहे या मेडिकल कॉलेजला फीज आहेत दहा लाख त्रेचाळीस हजार आठशे सदुसष्ट या कॉलेजच्या एवढ्या ट्युशन फीज आहेत. बाकीचे जे आहेत ते सगळा वेगळा खर्च तुम्हाला द्यावा लागेल. हे फक्त ट्युशन फीज त्यांच्या एवढ्या आहेत एन के पी साळवेच्या. त्याच्यानंतर जे गेल्या वर्षी कॉलेज आलेलं होतं आर के दमानी मेडिकल कॉलेज संभाजीनगर इथलं, तिथं तुम्हाला सात लाख बहात्तर हजार सातशे सत्तावीस एवढ्या ट्युशन फी तुम्हाला पर इयर तिथे द्यावा लागतात. त्याच्यानंतर परभणी मेडिकल कॉलेज, हे परभणीमधलं जे कॉलेज आहे त्या कॉलेजला पण सात लाख बहात्तर हजार सातशे सत्तावीस एवढ्या तुम्हाला ट्युशन फी तिथे पर इयर द्यावं लागतात. त्याचबरोबर बाकीचे पण आपण जर बघितला खर्च तिथे भरपूर आहे, तर तेवढी तुम्हाला इयरली फीस पडू शकते. त्याच्यानंतर मायमर लातूर हे जे लातूरमधलं कॉलेज आहे त्या कॉलेजच्या फीज तसं बघायला गेलं तर सहा लाख पंचवीस हजार एवढ्या फीज आहेत. बाकीचा खर्च जर टोटल बघितला तर आठ लाख पन्नास हजाराच्या आसपास तुम्हाला टोटल इयरली खर्च जात असतो. त्याच्यानंतर प्रकाश मेडिकल कॉलेज इस्लामपूर सांगली, सगळ्यात कमी जर बघितलं तर त्या कॉलेजला फीज तुम्हाला बघायला मिळतील. तर त्या कॉलेजला फीज जर बघितल्या तर आठ लाख चोपन्न हजार एवढ्या तिथे ट्युशन फीज आहेत. आणि बाकीचा खर्च जर सगळा बघितला तर इयरली तुम्हाला दहा लाख तीस हजार रुपये तुम्हाला इयरली तिथे खर्च तुम्हाला द्यावा लागतो एम बी बी एस सीटसाठी. त्याच्यानंतर जालन्याचं जे कॉलेज आहे, जे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या फीज जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात कमी म्हणजे सहा लाख त्रेपन्न हजार सहाशे सदुसष्ट एवढ्या या कॉलेजला फीज आहेत. बाकीचा खर्च टोटल जर बघितला तर टोटल खर्च इयरली तुम्हाला सात लाख एक्केचाळीस हजाराच्या आसपास तुम्हाला इयरली इथे खर्च द्यावा लागतो.
त्याच्यानंतर सगळ्यात महागडं जे सगळ्या कॉलेजमध्ये आहे ते म्हणजे वेदांता पालघर. हे पालघरला कॉलेज आहे. त्याच्या टोटल इयरली फीज ह्या सतरा लाख तीन हजार रुपये एवढ्या फक्त ट्युशन फीज आहेत. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाच कॅटेगरी बेनिफिट हे कॉलेज देत नाही. तर त्याच्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयातच. पण इयरली सतरा लाख फीज म्हणजे सगळ्यात जास्त जर ट्युशन फीज असतील तर या कॉलेजला आहे. तर एवढ्या तुम्हाला फक्त ट्युशन फीज सतरा लाख रुपये एवढ्या तुम्हाला तिथे पडत असतात. बाकीचा जो खर्च आहे असा टोटल मिळून एकोणीस लाख इयरली तुम्हाला फीज इथे द्यावी लागेल. तर फी स्ट्रक्चर तुम्ही बघितलं असेल. जर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये बाकीचं फी स्ट्रक्चर पाहिजे असेल, इंडिव्हिज्युअल कुठल्या कॉलेजचं पाहिजे असेल, तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा मग जे पेड मेंबर असतात त्यांना पूर्ण अख्ख्याच्या अख्खा तुम्हाला एक्सेल तिथे तुम्हाला बघायला मिळेल स्टेट वाईज, किंवा मग कुठल्या बाकीच्या पण स्टेटची तुम्हाला फी स्ट्रक्चर पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन होऊ शकता. So thank you.